हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New ST Stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7272827227 आणि 8793751625. डोळ्यावर काळा मास्क आणि अंगावर तपकिरी शाल, आमणापूरमध्ये अवतरला परदेशी पाहुणा. हिवाळ्याच्या गुलाबी थंडीत साता समुद्रापारचे अनेक पाहुणे पक्षी महाराष्ट्राच्या निसर्गसंपन्न कृष्णाकाठी विसाव्यासाठी येत असतात. असाच एक देखणा, चपळ आणि डोळ्यात भरण्यासारखा तपकिरी खाटीक, ब्राऊन श्राईक हा विदेशी पाहुणा प्रथमच पलूस तालुक्याच्या क्षितिजावर अवतरला आहे. आमणापूर येथील नागोबा कट्टा परिसरातील हिरवाईत या पक्षाचे दर्शन झाले असून त्याच्या आगमनाने निसर्गप्रेमींच्या डोळ्यांचे पारणे फिटले आहे. आपल्या लांबट शेपटीची लयबद्ध हालचाल करत डोळ्यांवर जणू काळा चष्मा, मास्क चढवल्यासारखा रुबाबदार अवतारात हा पक्षी जेव्हा फांदीवर बसतो, तेव्हा त्याचे सौंदर्य अधिकच खुलून दिसते. उत्तर आशियातील गारठ्यातून उडत आलेला हा छोटासा प्रवासी पलूस तालुक्यात आमणापूरच्या मातीचा पाहुणचार घेण्यासाठी पहिल्यांदाच दाखल झाला आहे. पक्षीप्रेमी संदीप नाजरे यांनी या देखण्या पाहुण्याला कॅमेऱ्यात टिपलं असून ई बर्ड या जागतिक व्यासपीठावर त्याची नोंद करून आमणापूर गावाच्या पक्षी वैभवात भर पडली आहे. सांगली जिल्ह्यात या पक्षाची दरवर्षी हजेरी असली तरी पलूसमध्ये हे पहिलेच दर्शन असल्याने पक्षी अभ्यासक डॉक्टर नंदिनी पाटील यांनीही या नोंदीचे स्वागत केलं आहे. तपकिरी खाटीक एक मास्कधारी शिकारी रूप. पाठीवर उबदार तपकिरी रंगाची शाल पांघरलेला आणि डोळ्यावर काळी रेघ असलेला हा पक्षी दिसायला अतिशय मोहक असतो. शिकारीची कला. दिसायला सुंदर असला तरी हा पक्षी अत्यंत तीक्ष्ण नजरेचा शिकारी आहे. काट्याकुट्यांच्या झाडांवर आपली शिकार टांगून ठेवण्याच्या त्याच्या अनोख्या शैलीमुळेच त्याला खाटीक हे नाव मिळालं आहे. स्थलांतर. हे पक्षी प्रामुख्याने उत्तर आशिया आणि सायबेरियाच्या भागातून हिवाळ्यात भारतात स्थलांतर करतात. थंडीच्या दिवसात ते अन्नाच्या शोधात दक्षिण आशिया देशामध्ये येतात. खाटीक नाव का पडले? या पक्षाला खाटीक म्हणण्यामागे एक खास कारण आहे. हा पक्षी आपल्या शिकारीला कीटक, छोटे सरडे किंवा छोटे पक्षी पकडल्यानंतर एखाद्या झाडांच्या काट्यांमध्ये टोचून ठेवतो आणि नंतर आरामात खातो. शिकार साठवण्याचे किंवा पकडण्याच्या या पद्धतीमुळे याला खाटीक असे म्हटले जाते. आवाज. हा पक्षी विविध प्रकारचे आवाज काढण्यात पटाईत आहे. इतर पक्ष्यांच्या आवाजाची नक्कल करण्यातही तो निष्णात असतो.
अधिवास: हा पक्षी मोकळी मैदाने, झुडपे, जंगले आणि शेतीचा परिसर अशा ठिकाणी राहणे पसंत करतो, जिथून त्याला आपली शिकार सहज शोधता येईल.
कृष्णाकाठावर दरवर्षी विदेशातून विविध पाहुणे पक्षी येत असतात. यावर्षी काही पाहुणे पक्षी दाखल झालेले आहेत. यावर्षी नवीन नोंद म्हटलं तर यावर्षी सोनेरी चिखल्याची नवीन नोंद कृष्णाकाठावर पलूस तालुक्यामध्ये झालेली आहे. त्याचबरोबर गेल्या काही दिवसांमध्ये या ठिकाणी तपकिरी खाटीक हा पक्षी नव्यानं नोंद झालेला आहे आणि हा पाहुणा पक्षी सायबेरियातून आलेला आहे. या पक्ष्याचं वेगळेपण सांगायचं झालं तर तो एक नंबरचा नकले आहे. तो विविध पक्ष्यांच्या आवाज ची नक्कल तो करू शकतो आणि आपल्याकडे जनरली दोन खाटीक दिसत असतात. त्यामध्ये एक लॉंग टेल्ड खाटीक आणि बे बॅकड खाटीक असे दोन खाटीक आपल्याकडे दिसत असतात. तर ह्या वर्षी पहिल्यांदाच हा एक दुर्मिळ पक्षी पलूस तालुक्यामध्ये आमणापूर या गावामध्ये पाहायला मिळालेला आहे.